सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कर्जत तालुक्यातील विविध क्षेत्रातील दिग्गज व्यक्तींना एकत्र आणणारा मॉर्निंग सुपरस्टार क्रिकेट क्लब गेली बारा वर्षे सातत्याने कार्यरत असून आरोग्य, फिटनेस, मैत्री आणि सामाजिक बांधिलकीचा आदर्श घालून देत आहे. दररोज पहाटे कर्जत येथील इंजिनिअरिंग कॉलेजच्या मैदानावर हा क्लब नियमित क्रिकेट सराव करतो. या क्लबमध्ये वकील, पोलीस अधिकारी, उद्योजक, व्यापारी, वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ तसेच शिक्षक आदी विविध स्तरातील सदस्य सहभागी आहेत. सुरुवातीला केवळ सात सदस्यांपासून सुरू झालेला हा प्रवास आज तब्बल सत्याऐंशी सदस्यांपर्यंत पोहोचलाय. विशेष म्हणजे या क्लबमध्ये तरुणांसोबतच चाळीस प्लस, पन्नास प्लस आणि पंचावन्न प्लस वयोगटातील सदस्यही उत्साहाने सहभागी होत आहेत. नुकत्याच झालेल्या रायगड बीच बॅश क्रिकेट टुर्नामेंटमध्ये मॉर्निंग सुपरस्टार क्रिकेट क्लबने सेमीफायनलपर्यंत मजल मारत आपली गुणवत्ता सिद्ध केली आहे. यावर्षी क्लबच्या अध्यक्षपदी हनुमंत दुर्गे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. मावळते अध्यक्ष सुभाष मिसाळ यांनी आपल्या कार्यकाळात क्लबची मजबूत बांधणी केली. विशेष म्हणजे या क्लबमध्ये अध्यक्ष निवडीसाठी कोणतेही औपचारिक मतदान न होता सर्व सदस्यांच्या सहमतीनेच निर्णय घेतले जातात. ही या संघाची वेगळी ओळख आहे. यावेळी बोलताना सचिन श्रीकांत मनोहरे यांनी सांगितले की, हा क्लब म्हणजे केवळ क्रिकेटपुरता मर्यादित नाहीये, तर आरोग्य, शिस्त आणि मैत्री यांचा संगम आहे. बारा वर्षांची परंपरा असलेला हा क्लब आज महाराष्ट्रभर ओळखला जातोय. किरण पालवे यांनी क्लबचे सामाजिक योगदान अधोरेखित करत सांगितले आहे की, मॉर्निंग सुपरस्टार हे आमच्यासाठी एक कुटुंब आहे. क्रिकेटसोबतच आम्ही वृक्षारोपण, सामाजिक उपक्रम आणि गरजूंच्या मदतीसाठी नेहमी पुढे असतो. इंजिनिअरिंग कॉलेज प्रशासनाने मैदान उपलब्ध करून दिल्याबद्दल आम्ही त्यांचे मनापासून आभार मानतो. रामराव यशवंत पाटील यांनी म्हणाले आहेत की, एक धाव आरोग्यासाठी, आरोग्य आयुष्यासाठी हा आमचा ब्रीदवाक्य आहे. कोणतंही राजकारण नसलेला हा संघ सर्वांना एकत्र घेऊन पुढे जात आहे. फिटनेस आणि सकारात्मकतेचा हा प्रवास पुढेही असाच सुरू राहील. नवनिर्वाचित अध्यक्ष हनुमंत दुर्गे यांनी आपल्या भावना व्यक्त करत सांगितले की, माझे गुरु घारुशेठ यांच्या प्रेरणेने मी या ग्रुपमध्ये आलो. अध्यक्ष म्हणून संघाच्या विकासासाठी, सामाजिक उपक्रमांसाठी आणि गरज पडल्यास राज्यस्तरीय क्रीडा कार्यक्रमांसाठी मी पूर्ण सहकार्य करणार आहे. हा संघ महाराष्ट्रभर आणखी मोठ्या स्तरावर पोहोचण्याचा माझा प्रयत्न असेल. आरोग्य, एकता आणि सामाजिक बांधिलकीचा संदेश देणारा मॉर्निंग सुपरस्टार क्रिकेट क्लब कर्जत तालुक्यासाठी निश्चितच अभिमानास्पद ठरत आहे.
माझं नाव सचिन श्रीकांत मनोरे.
मॉर्निंग सुपरस्टार्स हा जो क्रिकेट क्लब आहे हा बारा वर्षा बारा वर्षाची याची परंपरा आहे. सात सदस्यांपासून चालू झालेला हा खेळ आज जवळपास ऐंशीच्या वर याचे सदस्य आहेत. याच्यामध्ये तुम्हाला तरुण वर्ग पण दिसेल, फोर्टी प्लस पण आहेत, फिफ्टी प्लस पण आहेत आणि फिफ्टी फाय प्लस पण आहेत. एवढा मोठा हा संच आहे. आणि इंजिनिअरिंग कॉलेजच्या आता ग्राउंडवरती अ, सुरुवातीला मार्केट यार्ड इथे लोक प्रॅक्टिस करायचे, आता आम्ही लोक इंजिनिअरिंग कॉलेजच्या इथे प्रॅक्टिस करतो. आणि नुकत्याच झालेल्या बिग बॅश टुर्नामेंटमध्ये या संघाने, आमच्या फोर्टी प्लसच्या संघाने सेमीफायनल परत मजल मारलेली आहे, म्हणजे रायगड बिग बॅशमध्ये. आणि आमचे अध्यक्ष, नवे निर्वाचित अध्यक्ष हनुमंत दुर्गे साहेब हे आता नवीन अध्यक्ष झालेले आहेत. सुभाष मिसाळ आमचे अ, म- मावळते अध्यक्ष होते. आणि ह्या सगळ्याची प्रक्रिया ही ग्राउंडवरती सदस्य ठरवतात, त्याला काय मतदान बितदान असं काय होत नाही. ग्राउंडवरच्या सगळ्या सदस्यांनी मिळून ती ठरवलेली आहे. धन्यवाद.
अ, नमस्कार, मी किरण पालवे, अ, डोंबे हायस्कूल या ठिकाणी शिक्षक म्हणून कार्यरत आहे. या ठिकाणी कार्यरत असताना अ, ज्यावेळेस मी वॉकिंगला यायचो त्यावेळेस काही मित्र भेटले आणि या मित्राचं रूपांतर या ठिकाणी मैदानावर झालं. एक सांगावंसं वाटतं की आज मॉर्निंग सुपरस्टार हा हे एक कुटुंब आहे आमचं. या ठिकाणी आम्ही क्रिकेट जरी खेळत असलो तरी प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सुद्धा या अ, क्रिकेटच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी जात असतो. प्रत्येकजण या ठिकाणी आल्यानंतर खेळाडू वृत्ती असेल, अ, त्याचबरोबर प्रत्येकाचं जे काही कौशल्य आहे क्रिकेटचं ते सुद्धा या ठिकाणातून दिसतं. त्याचबरोबर आम्ही जे काही अ, बाहेर ज्या विविध टुर्नामेंट होतात याच्या माध्यमातून आज या मॉर्निंग सुपरस्टारचं नाव आपण सांगितल्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रभर झालेलं आहे. आणि प्रत्येकजण अ, वाढदिवस असेल अ, किंवा आम्ही सामाजिक कार्य सुद्धा करतो. या ठिकाणी वृक्षारोपणाचे विविध कार्यक्रम केले. त्याचबरोबर जे काही अ, बाहेर काही सामाजिक संस्था आहेत त्यांच्या मदतीने सुद्धा आम्ही या ग्रुपच्या माध्यमातून ज्यांना गरज आहे त्या ठिकाणी आम्ही अ, त्या ठिकाणी काम करण्याचं करतो. आज हे कॉलेज आम्हाला अ, या ठिकाणी कॉलेजच्या माध्यमातून हे ग्राउंड उपलब्ध आहे. आज आपण बघतोय की कर्जतमध्ये पाहिजे तसे काही ग्राउंड उपलब्ध नाही आहेत, पण आम्हाला कॉलेज नेहमीच या ठिकाणी सहकार्य करतं. त्यामुळे आम्ही या कॉलेजचे प्राचार्य, त्याचबरोबर सगळी जी काही कमिटी असेल यांचं या आमच्या खेळामध्ये खूप महत्त्वाचं योगदान आहे. त्यानिमित्ताने आम्ही त्यांना धन्यवाद देतो. आणि मॉर्निंग सुपरस्टारचं दादांनी सांगितल्याप्रमाणे आज सात पासून सुरुवात झाली, आज जवळजवळ अठ्ठ्याऐंशी सदस्य या ठिकाणी आहेत. पण ही एक संघभावना, हे एक कुटुंब आहे मॉर्निंग स्टार, एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो. अ, आमचे यावर्षीचे सन्मान्य अध्यक्ष हनुमंतजी दुर्गे साहेब यांनी आम्ही सगळ्यांच्या मतीने त्यांची अ, निवड केलेली आहे. अ, मी सगळ्यांच्या वतीने त्यांचं अभिनंदन सुद्धा करतो आपल्या माध्यमातून. आणि त्यांचं खरोखर या ठिकाणचं सामाजिक कार्य बघितलं तर अतिशय चांगलं आहे. आणि आमच्या इथे जे काही क्रिकेटचं हे आहे आमचं क्लब, तर त्यामध्ये अ, वेगवेगळ्या टुर्नामेंट होतात. आमची सुद्धा टुर्नामेंट होते एक वार्षिक. त्यामध्ये सगळ्यांच्या सहमतीने आणि जे काय होतं ते ग्राउंडवरच होतं. अध्यक्ष सुद्धा अ, सूचना ज्या मांडतात त्याचं सगळे आम्ही अ, हे करतो, फॉलोअप घेतो आणि सगळ्यांच्या सहमतीनेच होतो. त्यांना मी आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून शुभेच्छा देतो आणि ते नक्कीच चांगलं काम करतील आणि आमच्या अ, सुपर मॉर्निंग स्टारचं नाव अजून जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये नक्कीच पुढे नेतील अशी इच्छा व्यक्त करतो.
मी रामराव यशवंत पाटील. मी तर जवळजवळ गेली सात वर्षापासून म्हणजे बारा वर्षापासून इथं खेळतोय. हा सात ते सत्याऐंशी या ग्रुपचं रूपांतर झालेलं आहे आणि प्रत्येकजण या ठिकाणी एक अ, संघटक किंवा एक कुटुंब म्हणून या ठिकाणी खेळतोय आणि प्रत्येकाच्या आरोग्याची काळजी प्रत्येकजण घेतोय. नुसतं आरोग्य किंवा खेळ नाही, पण एक धाव आरोग्यासाठी आमचं स्लोगन आहे बरं का. आणि या ठिकाणी प्रत्येकजण आपापल्या आरोग्यासाठी खेळतो आणि फिटनेससाठी खेळतोय आणि कॉम्पिटिशनमध्ये प्रत्येक ठिकाणी वर वर जातोय. ही प्रोग्रेस आहे या संघाची आणि हा संघ सगळा सद्भाव एकत्र राहतोय. कुठल्याही कुणामध्ये द्वेष नसताना सुद्धा नाहीये. प्रत्येक स्तरातनं या ठिकाणी लोक खेळायला येतात. आता एज ग्रुप तुम्ही बघायला गेलात तर कोणी आहे चाळीस आहे, कोणी पस्तीस आहे, कोणी एक्कावन्न, कोणी पंचावन्न आहे. सगळ्या स्तरातनं प्रत्येक आपापली फिटनेससाठी या ठिकाणी करतोय. कारण आमचं स्लोगन एक धाव आरोग्यासाठी. आरोग्य कसं टिकवायचं हे प्रत्येकजण या ठिकाणी जपतोय आणि हा संघ अजून ब- महाराष्ट्रात अजून पुढच्या पुढे जावा अं, हे यासाठी आमच्या प्रत्येकाचा प्रयत्न असतो. प्रत्येकजण प्रत्येकाला तयार करत असतो. असं काय नाही तो माझ्यापेक्षा लहान आहे तो कसा वर जाणार, आम्ही प्रयत्न करत असतो की जेणेकरून त्याचा खेळ सुधारावा. आलं लक्षात, त्याचा काही खेळ सुधारावा आणि तो वरच्या स्तरावर जाईल याची काळजी प्रत्येकाने घेत असतो की माझ्याकडे स्किल आहे ते त्याला मिळावं, हे प्रत्येकाचा विचार असतो. आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणा, आरोग्य दृष्टीने म्हणा, प्रत्येकाची काळजी घेतोय. अं, सगळं या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे या ठिकाणी राजकारण नाही आहे, ते हा आमचा प्लस पॉईंट आहे. आलं लक्षात. आणि त्याच्यामुळे हा संघ अजून प्रोग्रेस करतोय आणि अजून पुढे प्रोग्रेस करेल याची मला खात्री आहे. प्रथम मी अ, हनुमानजी दुर्गे साहेब हे नवनिर्वाचित अध्यक्ष आहेत, त्यांचं मी प्रथम अभिनंदन करीन आणि त्यांना पुढच्या भविष्यासाठी अ, शुभेच्छा देईन. आणि त्यांनी सुद्धा त्यांच्यासारखे अजून जे अ, वयाची माणसं आहेत, अ, जे ज्यांना इच्छा आहे खेळायची, त्यांनी या संघामध्ये आणावं आणि प्रत्येकाचं आरोग्य जपण्याचं काम करावं, हे त्यांना मी त्यासाठी शुभेच्छा देईन. आणि प्रत्येक अ, अजून संघाची संख्या अजून कशी वाढेल यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करावा आणि प्रत्येक अ, माणसामध्ये, प्रत्येक आमच्या खेळाडूंमध्ये अजून अ, खेळाडू वृत्ती कशी निर्माण होईल यासाठी त्यांनी प्रयत्न करावा अशी त्यांना मी शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम.
सर्वप्रथम माझे नाव सांगतो, हनुमंत गजानन दुर्गे, सांगवी. तर माझा या या इकडे उद्देश आहे, माझे गुरु आहेत गारू शेठ, त्यांनी मला इथं आणलं आहे. ते बोलतात काय झोपतो कशाला एवढा उठतो, इथं त्यांनी मला आणलं. सर्वप्रथम यांनी आणलं गाडीवरती आणि त्यांनी मला क्रिकेट मी क्रिकेट मी काही कधीच खेळलो नाही अजूनपर्यंत. पहिले खेळलो असेल ते लहानपणी, त्यानंतर काय विषय नाही केला माझा. आणि दुसरी गोष्ट सांगायचं, यांचं नाव महाराष्ट्राच्या बाहेर पण मी केलं आणि यातले जे मेंबर आहेत त्यांना कुठं स्पोर्टमध्ये काही आवश्यकता लागली तर ते मी पूर्ण करायची जबाबदारी माझी असेल. आणि हा ग्रुप काय आहे ते पूर्ण राज्याला दिसेल. आणि इथं मी जे आम्ही आम्ही काय कार्यक्रम आयोजित केले तर इथं समजा तो कोणी मंत्री असतील म्हणजे जे खेळाडूचे, त्यांना इथं आणण्याची जबाबदारी माझी असेल पहिली, सगळ्यात प्र प्रथम ते मी जबाबदारी पूर्णपणे पार काढेल.